नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारे चॅनल समय संघर्ष न्यूज. मराठवाड्यात पावसानं धुमाकूळ घातला होता. या 8 दिवसामध्ये पाऊस ओसरला, पाऊस कमी झाला आणि थंडीनं चाहूल दाखवायला सुरुवात केली. जसं जसं थंडी हळूहळू वाढत आहे तसं तसं धाराशिव जिल्ह्यामध्ये राजकीय आखाडा तापायला सुरुवात झाली आहे, राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेलं आहे आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकाचा रणधुमाळी सुरू व्हायला चालू झालेलं आहे आणि प्रत्येक पक्षाकडं इच्छुक उमेदवार आपल्या आपल्या नेत्याकडं फिल्डिंग लावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही इच्छुक उमेदवाराच्या आपण मुलाखती घेत आहोत. तर आपल्यासोबत पळसप जिल्हा परिषद गट तो की OBC साठी आरक्षण सुटलेलं आहे आणि त्या गटासाठी इच्छुक उमेदवार बालाजी धायगुडे, या गटात भाजपकडून इच्छुक उमेदवार बालाजी धायगुडे हे इच्छुक आहेत आणि त्यांचा आपण आपल्या प्रेक्षकासाठी त्यांची मुलाखत घेऊन प्रेक्षकासाठी परिचय दाखवत आहोत. धायगुडे साहेब, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सांगा, तुम्ही जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक आहेत, तुमचा पळसप गट OBC साठी आरक्षण सुटलेलं आहे. मग आमच्या प्रेक्षकाला परिचय व्हावा यासाठी तुमचं नाव सांगा, पत्ता, तुमचं शिक्षण किती झालंय, थोडक्यात तुमचा परिचय द्या.
बालाजी कल्याण धायगुडे, राहणार कोलेगाव, तालुका जिल्हा धाराशिव.
शिक्षण किती झालं तुमचं?
शिक्षण दहावी झालेलं आहे माझं.
दहावी झालेलं आहे.
दहावी झालेलं आहे.
मग सध्या काय करताय?
सध्या माझी काय नाही, हेच आपलं राजकारणात गाठी बिटी शेतकऱ्याच्या माध्यमातून चालू आहे.
बरं, आता तुम्ही जिल्हा परिषद पळसप गटामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात, कोण्या पक्षाकडून?
BJP म्हणून.
भाजपकडून. पण तुम्हाला काय पहिला अनुभव आहे का कधी इलेक्शन मधला? पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी आहे का काही?
गेल्या वेळेस आपण पंचायत समिती पळसप लढवलेली असेल.
पंचायत समितीला उभारली होती?
हो, पंचायत लढविली आहे. 110 मतांना माझा पराभव आहे पळसप पंचायत समितीचा.
तुमचं गाव कोलेगाव?
कोलेगाव.
आणि पळसप पंचायत समिती गणामधून लढवली?
गणामधून लढवलेली आहे.
थोडक्यात पराभव झाला.
हा, 110 मतांना पराभव झालेला आहे.
कोण्या पक्षामधून लढवली होती?
त्याला गेले काँग्रेसमधून लढवलेली आहे.
काँग्रेसमधून.
काँग्रेसमधून.
मग आता BJP मधून इच्छुक आहेत, म्हणजे प्रवेश कधी केलाय?
प्रवेश लोकसभेला केलेला आहे.
लोकसभेच्या इलेक्शनमध्ये BJP मध्ये प्रवेश केला.
लोकसभेच्या इलेक्शनमध्ये BJP मध्ये प्रवेश केलेला आहे.
बरं, मला सांगा, निवडून येण्यासाठी मतदारसंघामध्ये जनसंपर्क पाहिजे.
हो.
तर तुमचा आता पळसप गटामध्ये जी गटातली गाव आहेत त्यात जनसंपर्क कसा आहे तुमचा?
जनसंपर्क भरपूर आहे माझा. प्रत्येक गावामध्ये 50% लोक ओळखी आहेत मला.
काय लोकांची कामं हे करताय, कोणी अडचणीला?
कामं काय, कोणी काही अडचणी असली तर बाबा जिल्हा परिषदला काही कुठल्याही तहसीलचं काम असेल त्या माध्यमातून मी काम करतो. कुणाचं घरकुलाचं काम असेल, काही निराधारच्या पगारीच्या माध्यमातून काम असेल, त्या माध्यमातून कामं केली आहेत आपण.
मला सांगा, असं तुम्ही तर इच्छुक आहेत, पण गटामधून प्रत्येक गावातून तसे तुम्हाला म्हणजे आग्रह करायलेत का मतदार किंवा उभा राहा म्हणून?
हो. हो, 100% मला सपोर्ट आहे मतदारसंघात.
लोकांची कामं करण्यामुळे, संपर्कामुळे उभं राहावं असा आग्रह आहे तुम्हाला.
हो. आग्रह आहे.
मतदाराच्या आग्रह खातर तुम्हाला उभं राहायचं.
हो, मतदानाच्या आग्रह आणि उभं राहायचं.
बरं, मला एक सांगा, समजा मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुमचा जे मतदारसंघ आहे, म्हणजे जिल्हा परिषद गट पळसप गट, त्या गटातली कोणती काम अशी वाटते की बाबा तुम्हाला पुन्हा निवडून आल्यानंतर आपल्यावर एक जबाबदारी आहे, अशी कोणती समस्या किंवा काय?
शेत रस्ते आहेत, लाईटची कामे आहेत, एखादं पळसप गटामध्ये ग्रामीण रुग्णालय आणावं, लाईट सबसिडी आणावं एखादं.
रस्त्याचे गावगाव रस्त्याचे प्रश्न आहेत.
रस्त्याचे काय प्रश्न आहेत, नाले असताना, लाईटची कामं असताना, शेतकऱ्याचे कुठल्या डीपीची अडचण असेल.
पाण्याचा प्रश्न कसा आहे?
पाण्याचा बी प्रश्न जरी असला तर उन्हाळ्यात बाबा कुठं असतं ते बोर घ्यावे लागते नाही. आता तर काय पाऊस काळ भरपूर झालेला आहे, तशी अडचण येणार नाही.
पण कसं आहे, पाऊस काळ आता झाला, उन्हाळ्यात टंचाई असते.
हो.
एक कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हायला पाहिजे प्रत्येक गावात, अशी एक ग्रामस्थाकडून मागणी असते. त्यासाठी तुमचा का प्रयत्न राहील?
त्या 100% प्रयत्न राहील माझा.
आता तेर धरणामधून चार गावासाठी पाणी पुरवठा योजना झाली, चार गावचा प्रश्न मिटला. तसं तुमच्या हे मतदारसंघातल्या गावाचा?
आमची सुद्धा मागणी आहे की बाबा तेरणा धरणातून कोलेगाव, गोरेवाडी, बोकनवाडी, पळसप, आर्णी, जागजी, भंडारवाडी, तावरसखेडा अशा 12-13 गावाला आम्हाला सुद्धा पाण्याची गरज आहे.
त्यासाठी निवडून आल्यावर तुम्ही प्रयत्न करणार?
निवडून आल्याचा प्रयत्न 100% प्रयत्न करणार.
बरं, मला सांगा, मग तुम्ही आता पक्ष गट सर्वजण इच्छुक उमेदवार राणा दादाकड प्रयत्न करायला की उमेदवार मिळण्यासाठी, तसं तुम्ही प्रयत्न केला का? भेटला का तुम्ही?
नाही ना, भेटला, मुलाखत दिली त्यावेळी.
पक्षाने जे बोलवलं होतं सगळ्यांना मुलाखत दिली.
मुलाखत दिली.
अजून काय शब्द मिळाला का नाही आणखी?
शब्द नाही मिळाला. पक्षानं उमेदवार दिली तर मी लढण्यासाठी तयार आहे.
तर निश्चितच, तर सामान्य कुटुंबातून आलेले, सामान्य कुटुंबात असलेले आणि सामान्य समाजामध्ये मिसळणारे, त्यांच्या संपर्क असणारे बालाजी धायगुडे हे भाजपमधून जिल्हा परिषद पळसप गटासाठी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. निश्चितच त्यांचं कार्य बघून, त्यांचा संपर्क बघून पक्ष यांना उमेदवारी देईलच अशी अपेक्षा करूया आणि त्यांच्या उमेदवारीला त्यांच्या राजकीय भविष्यासाठी आपल्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा देऊ. धन्यवाद धायगुडे साहेब, तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला, आम्हाला मुलाखत दिली. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.